Pachora तालुक्यातील लोहारा येथे महाशिवरात्रीच्या महान पर्वावर प्रथमच लोहारा नगरीमध्ये श्री तपेश्वर महाराजांच्या कृपेने हिंदवी धर्म मंडपात भव्य दिव्य संगीतमय श्री शिवमहापुराण कथेचे आयोजन हरिभक्त पारायण श्री राजेंद्रजी महाराज कासोदेकर यांचे अमृतवाणीतून सुरू झाले आहे. आज दिनांक 2 मार्च रोजी रात्री 8:30 वाजता कथेच्या पाचव्या पुष्पास सुरुवात झाली. कथा श्रवणासाठी परिसरातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहावयास मिळत आहे. दिनांक 26 फेब्रुवारी 2025 बुधवारपासून कथा प्रारंभ झाली असून भव्य कलश पालखी दिंडी सकाळी 9 वाजता श्री क्षेत्र तपेश्वर महाराज मंदिरापासून 3 किलोमीटर पायी चालत आणण्यात आली. पहिल्या दिवसापासून दिनचर्या कथा वेळ दुपारी 3 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, रात्री 8 वाजता हिंदुत्ववादी बुलंद तोफ शिवचरित्रकार हरिभक्त पारायण मोहनजी महाराज शेलार आळंदी देवाचे यांचे दणदणीत कीर्तन झाले. दिनांक 27 तारखेपासून कथा वेळ रात्री 8 ते 11 अशी सुरू झालेली असून शनिवार 1 मार्च कथेचे चौथे पुष्प संपन्न झाले. कथेची सांगता दिनांक 5 मार्च रोजी राहील. सकाळी 8 वाजता हरिभक्त पारायण श्री राजेंद्रजी महाराज कासोदेकर यांचे काल्याचे कीर्तन होईल. हरिपाठ व काकडा गायनाचार्य हरिभक्त पारायण मंगलताई राऊत यांचे मार्गदर्शनाने सुरू आहे. दिनांक 6 मार्च रोजी संध्याकाळी ठीक 8 वाजता देव देश धर्म या विषयावर हर्षुताई ठाकूर यांचे जाहीर व्याख्यान होणार आहे. अतिशय भक्तिमय मंगलमय वातावरणात Pachora रोडवर यात्रा परिसरात कन्याशाळेच्या समोर ही शिवपुराण कथा सुरू आहे. तरी सर्व शिवभक्तांनी अजूनही सुरू असलेल्या या कार्यक्रमाचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन समस्त शिवभक्त ग्रामस्थ मंडळी लोहारा यांनी केले आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.